नमस्कार मित्रांनो, मी maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम द्रोडे. प्रथमतः तुमचं सर्वांचं मनापासून आपल्या Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गरीब घरातला मुलगा, कष्टाची जाण, शेतकऱ्याची ओढ आणि आपल्यामुळं आपल्या भावाचं स्वप्न अपूर्ण राहिले ते पूर्ण करायचं आहे. एकदा मोबाईल हरवला तर पोलिसांनी सुद्धा त्या मोबाईल केसची कंप्लेंट नोंदवून नाही घेतली आणि आज तोच युवक आज सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बांधलाय. मित्रांनो, तुमच्या जर ध्यानातच आलं असेल मी आता कुणाबद्दल बोलतोय. I P S Birdev Siddhappa Dhone या युवकाचा रिझल्ट लागला. जे तरुण पोरं म्हणतात ना की शिकायचं कसं, नोकरी लागत नाहीये, लाईट नाहीये, राहण्याची व्यवस्थित सोय नाहीये, आई वडील पैसा देत नाहीत, तर त्या युवकांनी एक आदर्श घ्यायचा आहे. जेव्हा बिरदेव ढोणे दादाचा रिझल्ट आला तेव्हा तो घरी बकरी वळत होता आणि त्याच्या मित्रांनी सांगितलं पाचशे एकाण्णवा नंबर आलाय. आपण घरचे व्हिडिओ बघितले असतील, घरच्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू येत आहेत. मला एकच सांगायचंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पाषाण तर करता येणार नाही, पण जो पाषाण करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे ते मन आज खरे होते, शिक्षण घेणं कुणाचंही काम नाही. आज एक धनगराच्या मुलाने, धनगर समाजाच्या मुलाने, जे मुलं पुढे येतात म्हणजे पुढे येतात म्हणजे कसे, इकडून तिकडं तिकडून इकडं बकरे चारण्यासाठी वन वन फिरतायत, कुणाला शिक्षण माहित नसतं. आज त्यांचाच मुलगा I P S झालाय आणि ज्या केस त्याची घेतली नव्हती आज पोलीस त्याचा सन्मान करताय. किती अभिमानाची गोष्ट असेल. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा त्याच्या सत्काराला लोक येत आहेत तेव्हा त्यांनी काय सांगितलं, एखादा नेत्याचा पोरगा कोणाचाही असता तरी हार गुच्छ आणल्यावर आनंदच होतो, पण दादा एकच म्हणे, किती वेळा जिंकणारेस रे भावा, माझ्या सन्मान करताना हार गुच्छ आणू नका, तर एक पुस्तक घेऊन या. म्हणजे खरं तर हा बिरदेव आज सगळ्यांचा बिरदेव झालाय, तरुणांचा बिरदेव झालाय. मला एक सांगायचंय तरुण पोरांनो, या तरुणाचा आदर्श घ्या. जर गरिबीची जाण असेल तर माणूस कुठेही शिकतो. फक्त तुम्हाला गरिबीची जाण चटके असावी लागतात. आपले आईबाप काय करतात ह्याची जाण असावी लागते. शिक्षण, ज्ञान हे पैसे देऊन मिळत नसतंय, ते आपल्याला स्वतःला घ्यावं लागतंय. आपल्याकडे डिग्री हे पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण कुठल्या परिस्थितीत राहतोय, कुठं काय, चिखलात जर कमळ लावलं तर ते उमलतच, हे ध्यानात ठेवा. परिस्थिती मॅटर करत नाही, परिस्थिती मॅटर करत नाही, आपले स्वभाव आणि आपला आत्मविश्वास मॅटर करतो. त्यामुळं बिरदेव डोणेचा आदर्श घ्यायचा आहे. आणि दादा तो I P S झाला, मनापासून सलाम तुझ्या जिद्दीला, तुझ्या कर्तृत्वाला. साधा आपल्याला दहावीचा विषय सुटत नाही, शिक्षण सोपं नव्हे, हे अवघड विषय. आणि तुम्ही आज I P S नव्हे तर एक शेतकऱ्याचं, तरुणांचा गळ्यातला ताईत झालाय आणि आजही तुम्ही सिद्ध केलाय. जर तुमच्या मनगटात आत्मविश्वास असेल तर परिस्थिती मॅटर करत नाही, तुम्ही मॅटर करतात. आणि आज तुम्ही सिद्ध केलंय, जर शिक्षणाची ओढ असेल तर आपण शिकू शकतो, स्वप्न साकार करू शकता. आज तुमच्या भावाचं स्वप्न साकार नाही झालं, आज अख्ख्या maharashtraचं स्वप्न तुम्ही साकार केलाय. एक गरीबाचा मुलगा आज I P S झालाय. तुमच्या कर्तृत्वाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या जिद्दीला सलाम आणि तुम्हाला येणाऱ्या काळासाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद दादा.